जय महाराष्ट्र. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं सुरुवातीलाच दक्षिण मध्य मुंबईतील माझ्या सर्व नागरिकांना नववर्षाच्या शुभेच्छा देताना एक चांगलं खेळ महोत्सव आपल्या समोर आपण घेऊन येत आहोत. या खेळ महोत्सवामध्ये सांस्कृतिक, कला आणि खेळ अशा तिघांचं मिश्रण असलेलं चांगलं आपल्या विभागातील प्रत्येक विधानसभेमधील तरुण मुलं मुली यांना सहभाग घेता यावा यासाठीचं हे प्रयोजन आहे आणि आपण याचा लाभ चांगल्या रीतीनं घ्यावा, आपण या खेळांमध्ये सहभागी व्हावं, आपल्या कला गुणांना चांगला वाव देणारं हे व्यासपीठ आहे. आपला सहभाग निश्चित असेल आणि आपल्या सहभागाने हा कार्यक्रम, हा उपक्रम आपण चांगल्या रीतीने यशस्वी कराल याची खात्री आहे. आपल्या सगळ्यांना पुन्हा एकदा शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.